नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. BMCची म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी 426 घरांची सोडत आहे ती जाहीर झालेली आहे आणि त्याची अर्ज प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. आता हा अर्ज करताना अनेकांना प्रश्न पडत आहे की उत्पन्न गट आणि याच्या मर्यादा काय आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहोत की ह्या BMCच्या ज्या 426 सदनिका आहेत यासाठी कोणती उत्पन्न मर्यादा असणार आहे, त्याचबरोबर याचा उत्पन्नाचा पुरावा म्हणून काय द्यावं लागणार आहे आणि कोणत्या उत्पन्नातील व्यक्ती कोणत्या गटासाठी अर्ज करू शकतो याबद्दलची सविस्तर माहिती आपण यामध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम या योजनेसाठी दोन उत्पन्न गट दिलेले आहेत, ते म्हणजे अत्यल्प उत्पन्न गट म्हणजेच EWS आणि अल्प उत्पन्न गट म्हणजेच LIG असे दोन प्रकारचे तुमचे उत्पन्नाचे मर्यादा इथे दिलेले आहेत. आता या दोन्ही उत्पन्न गटातील नेमक्या मर्यादा काय असणार आहे, म्हणजेच तुमचं वार्षिक कौटुंबिक उत्पन्न काय असावं हे इथं दिलेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, अत्यल्प उत्पन्न गटासाठी जर तुम्ही मुंबई महानगर क्षेत्र, पुणे महानगर क्षेत्र तसेच 10 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेली स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला अत्यल्प उत्पन्न गटासाठी जी मर्यादा आहे ती 6 लाख रुपये इतकी आहे. आणि हे सोडून उर्वरित महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत क्षेत्रात जर तुम्ही येत असाल म्हणजेच तुम्ही राहत असाल तर तुम्हाला 4,50,000 इतकी उत्पन्न मर्यादा ही अत्यल्प उत्पन्न गटासाठी आहे. आणि यासाठी जो कार्पेट एरिया उपलब्ध केलेला आहे तो EWS साठी 30 चौरस मीटरपर्यंत म्हणजे जवळपास 300 ते 350 स्क्वेअर फुटापर्यंत हा कार्पेट उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि दुसरा जो उत्पन्न गट आहे तो म्हणजे अल्प उत्पन्न गट LIG. आता यासाठी मुंबई महानगर क्षेत्र, पुणे महानगर क्षेत्र, त्याचबरोबर नागपूर महानगर क्षेत्र व 10 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था या अंतर्गत जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला याची उत्पन्न मर्यादा ही 9 लाख रुपये आहे. उर्वरित महाराष्ट्रासाठी जी LIGची उत्पन्न मर्यादा आहे ती आहे 7,50,000 इतकी. आणि LIGसाठी जो कार्पेट एरिया उपलब्ध करून देण्यात आलेला आहे तो आहे 60 चौरस मीटर म्हणजेच 600 ते 650 स्क्वेअर फूटच्या दरम्यान. तर ह्या दोन उत्पन्नाचे गट दिलेले आहेत आणि या गटात तुम्ही कोणत्या उत्पन्न गटाखाली मोडता हे तुम्ही पाहायचं आहे आणि त्यानुसारच अर्ज करायचा आहे. आता सगळ्यात मोठा प्रश्न की तुम्ही जर अत्यल्प उत्पन्न गटासाठी पात्र असाल तर तुम्ही अल्प उत्पन्न गटातला अर्ज करू शकता का? तर इथे त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे की अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अत्यल्प व अल्प उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. आता या ज्या उत्पन्नाच्या मर्यादा दिलेल्या आहेत यासाठी तुम्ही पुरावा म्हणून कोणकोणती कागदपत्रे इथे आवश्यक असणार आहेत ते आपण बघूया. तर इथे त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे, बृहन्मुंबई महानगरपालिका सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली 2034 मधील अधिनियम 15 अन्वये व महापालिका अधिनियम 1888 मधील तरतुदीच्या अधीन राहून सदनिकांच्या विक्रीकरता अर्जदारांचे दिनांक 1/4/2024 ते 31/3/2025 या एका वर्षाच्या कालावधीमधील आयकर विवरणपत्र म्हणजे जे ITR तुम्ही भरता त्याचं जे पत्र भेटते अथवा याच कालावधीतील एका वर्षाच्या कालावधीतील तहसीलदाराच्या उत्पन्नाच्या दाखल्यामधील कौटुंबिक उत्पन्न हे शासन निर्णय क्रमांक जो काही क्रमांक दिलेला आहे अन्वये अत्यल्प उत्पन्न गट व अल्प उत्पन्न गट या प्रवर्गाकरता अनुज्ञेय चटई क्षेत्र व उत्पन्न गट हे खालीलप्रमाणे आहेत. म्हणजे एकतर तुम्हाला 1/4/2024 ते 31/3/2025 पर्यंतचे ITR किंवा तहसीलदाराचा जो उत्पन्नाचा दाखला आहे तो या दोन्हीपैकी कोणताही एक उत्पन्नाचा पुरावा म्हणून तुम्हाला सादर करायचा आहे. तर तुम्ही अर्ज कराल असाल तर या दोन्हीपैकी एक तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर आपण भेटूया पुढील अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.